आता प्रत्यक्षात मी तर म्हणते की दोनच जाती म्हणता येईल किंवा प्रस्थापित आणि विस्थापित, मी पहिल्यापासून सांगते. आणि ते प्रत्येक जातींमध्ये प्रस्थापित आणि विस्थापित आहे. काय होतं आहे, आता वर्गव्यवस्था यायला सुरुवात झाली आहे मुळात जाती व्यवस्थापेक्षा. काय प्रस्थापित आमच्यातले 250 घराणे मोठे झाले, ती प्रस्थापित झाली, पण आम्ही जे 90% होतो ती मागास राहिलो. आणि सत्तेचं आणि आर्थिक सत्तेचं केंद्रीकरण कुठे झालं, ते 250 घराण्यांमध्ये झालं. म्हणून आम्हाला आता आरक्षणाची गरज आहे. म्हणजे आम्ही शिकून तरी पुढे होऊ नोकरीमध्ये, आणि आम्हाला राजकीय आरक्षण नको आहे. असू शकता ते आमचे कधी नव्हतेच, तेच असतील, त्यांना आम्ही पुढे आलेले पण सहन होत नाही. का शरद पवार साहेब असो किंवा कोणतेही राजकीय नेते असो मोठे, माझ्यासारख्या सामान्य मुलींना का नाही पुढे येऊ दिलं त्यांनी? त्यांची लेक ती पण आहे आणि मी पण आहे, तर मला येऊ द्यायला पाहिजे होतं पुढे. पण माझा बाप राजकारणात नाही ना हो, माझा बाप शेतकरी आहे, मी ते स्वप्नही बघू शकत नाही. नेतृत्व गुण आहे, वक्तृत्व गुण आहे, सगळं आहे, पण माझ्याकडं माझा बाप कोणी आमदार आणि खासदार नाही आहे. आणि मला एक अजित पवार राजकीय वारसा नाही आणि घराणेशाही नाही.
राजकीय वारसा नाही.
मुळात जे काही उभं करायचं आम्हाला शून्यातून उभं करायचं आहे. आणि नक्कीच आता विस्थापित मराठे सत्ता स्थापन करणार, महाराष्ट्रात स्वराज्य येणार आहे, नक्कीच येणार आहे. पूर्ण दिल्ली हादरवण्याची ताकद आजही आहे. मी तारा राणींचं सांगते, छत्रपती तारा राणी 25 वर्षाची विधवा होती, तिने अटकपासून तर कटकपर्यंत स्वराज्य नेलं होतं, म्हणजे अफगाणिस्तानापर्यंत. जर ही मराठ्यांची स्त्री करू शकते तर आम्ही काय आग्या मोहळाच आहे ना, आम्ही दिल्लीत पण सत्ता काबीज करू शकतो. महाराष्ट्र तर आमचंच आहे, मराठ्यांचंच आहे. महाराष्ट्र तर मराठ्यांचा आहे, 18 पगड समाजांचा आहे, आमचाच आहे. अजित पवारांबद्दल मला एक बोलायचं आहे. सकाळपासून मला बऱ्याच जणांचे कॉल आले, ते म्हटले की PhD करून काय घोडं मारणार आहे किंवा काय करणार आहे ते पोर, हा काय दिवे लावणार आहेत मुलं.
दिवे दिवे, त्यावरती एक मीम व्हायरल होतोय ताई.
हां हां.